जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे शहाऐंशी वा पाहणार आहोत. सदा सर्वदा राम सन्निध आहे, मना सज्जना सत्य शोधून पाहे. अखंडित भेटी रघुराज योगू, मना सांडिरे मीपणाचा वियोगू. जय जय रघुवीर समर्थ. माणसाला हा प्रश्न नेहमी पडतो की देव आहे का, आणि तो जर आहे तर मग तो कुठे आहे, आपल्याला दिसत का नाही, आणि मग दिसत नाही तर त्यावर विश्वास तरी कसा ठेवायचा? या सर्व प्रश्नांचं उत्तर समर्थांनी आपल्याला या श्लोकात दिलेलं आहे. समर्थ म्हणतात, सदा सर्वदा देव सन्निध आहे. समर्थ म्हणतात, त्या देवाला शोधायला इकडे तिकडे जाण्याची मुळी गरजच नाही. तो तुझ्या जवळच आहे. तो सदा सर्व काळ तुझ्याबरोबर आहे. तुकाराम महाराजांनी म्हटलेलंच आहे, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. अर्थात जिथे जिथे आपण जातो तिथे तिथे तो आपल्या बरोबरच आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री, सर्व काळ तो तुझ्या सोबतच आहे. तो तुला सोडून कुठे लांब मुळी गेलेलाच नाही. अगदी जवळ, म्हणजे तो तुझ्यातच आहे. तू आणि तो वेगळा नाही. तो जर नसता तर आपणही नाही. पण आपल्या अज्ञानामुळे ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. म्हणतात ना, तुझे आहे तुझपाशी, परी तू जागा चुकलाशी. आणि म्हणूनच समर्थ पुढच्या श्लोक ओळीत म्हणतात की मना सज्जना सत्य शोधून पाहे. हे मना, हे जे सत्य आहे की देव तुझ्या जवळच आहे, ते सत्य तू शोधून काढ. तो जिथे आहे तिथे तू त्याला शोधत नाहीस, आणि तो जिथे नाही तिथे तू त्याला शोधतो. एकदा काय झालं, एक म्हातारी होती आणि ती म्हातारी जी आहे ती अंगणामध्ये काहीतरी शोधत होती. एकाने तिला विचारले की आजी, आपण इथे काय शोधता? तेव्हा ती म्हणाली की माझी सुई हरवली आहे, ती शोधते. तो म्हणाला, आजी सुई नक्की इथेच पडली का? तर आजी म्हणाली, नाही रे, ती तर आतमध्ये पडली. मग पण तिथे अंधार आहे ना, दिसत नाही, म्हणून बाहेर उजेडात शोधते. अगदी आपली अवस्थाही त्या म्हातारीसारखीच नाही का? देव आपल्या जवळच आहे, परंतु आपण त्याला आतमध्ये न शोधता आपण त्याला बाहेर शोधतो. आपल्या देहाला सत्य मानतो.
तो सत्य नाही, नाशिवंत आहे हे माहीत असूनही आपण त्या देहालाच सत्य समजतो. पण त्याला सत्य मानून मग त्याला सत्य मानून त्यामध्येच आपण गुरफटून जातो. आणि जे सत्य शाश्वत परमात्मा आहे, जो आपल्या आतच आहे, त्याकडे आपले मुळी लक्ष जातच नाही. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, अखंडित भेटी रघुराज योग. तुझी आणि त्याची भेट ही अखंड आहे. आपण जेव्हा जन्माला आलो तेव्हापासून तो आपल्याजवळ आहे आणि आपल्या मृत्यूपर्यंत तो आपल्याजवळच राहणार आहे. पण आपल्याला त्याचं भान नाही. ते आपल्या आतच लपलेलं आहे. त्याला शोधून काढणे हे आपल्या जीवनाचं खरं म्हणजे मुख्य ध्येय असलं पाहिजे. त्याकरता काय करावं, तर समर्थ पुढे म्हणतात, मना सांडिरे मीपणाचा वियोगू. समर्थ म्हणतात त्याच्या आणि तुझ्यामध्ये मीपणा आड येतो. मीपणा म्हणजे अहंकार. हा अहंकार परमार्थ मार्गातील फार मोठा शत्रू आहे. यामुळेच आपण त्याच्यापासून लांब जातो. त्या अहंकाराचा नाश केल्याशिवाय आपल्याला आपल्या स्वरूपाचं दर्शन होणार नाही. आपला मीपणा आपल्याला आपल्या स्वरूपापासून वेगळा करतो. ज्या क्षणी अहंकार गळून पडेल त्या क्षणी आपल्याला आपल्या स्वरूपाचं खरं दर्शन होईल. अहंकारामुळे मी, तू, तुझं, माझं अशी द्वैत भावना निर्माण होते आणि द्वैत भावनेमुळेच आपल्याला आपण त्याच्यापासून वेगळं आहे असं वाटतं आणि त्यामुळे अनेक प्रकारची दुःख आपण या संसारामध्ये भोगतो. द्वैत भाव संपून अद्वैत भाव निर्माण झाला की मग मी, तू पण राहणारच नाही. तो सर्वत्र आहे आणि माझ्यातही आहे. तो आणि मी एकच आहे हे कळू लागेल. तो अखंड आपल्याजवळ आहे. आपली प्रत्येक क्रिया जी घडते ती तो आहे म्हणूनच घडते. तो जर आपल्यातून निघून गेला तर शरीर निष्क्रिय होईल, निष्प्राण होईल. म्हणून हे मना, तू योग्य प्रकारे साधना करून त्या सत्याला शोधून काढ. हा नरजन्म परमेश्वराने त्याकरिताच आपल्याला दिला आहे. त्या नरजन्माचं सार्थक आपण करून घेतलं पाहिजे. आजवर आपले कितीतरी जन्म झाले आणि पुढेही होतील, त्याची गिणती नाही. पण तरीही आपल्याला आपल्या जन्माचं कल्याण कशात आहे हे कळलंच नाही. जन्माला आला हेला आणि पाणी वाहता वाहता मेला अशी आपली अवस्था आहे. जन्माला येऊन या संसाराकरता रात्रंदिवस आपण काबाड कष्ट करतो, दुःख भोगतो आणि एक दिवस काय मरून जातो. मेल्यानंतर पुन्हा जन्म घेतो. हे रहाटगाडगे चालूच राहते.
पण यातून मुक्त होण्याचा प्रयत्न आपण करीतच नाही. त्याचा त्या गोष्टीची आपल्याला गरजही वाटत नाही. पण एकदा का तो आनंद प्राप्त झाला की मग समजेल की आनंदाचे डोही आनंद तरंग. आणि हा शाश्वत आनंद प्राप्त करण्याचा प्रयत्न आपण नक्कीच केला पाहिजे. म्हणून समर्थ या श्लोकामध्ये म्हणतात, सदा सर्वदा राम सन्निध आहे, मना सज्जना सत्य शोधून पाहे, अखंडित भेटी रघुराज योगू, मना सांडिरे मीपणाचा वियोगू. जय जय रघुवीर समर्थ.